अहमदनगर जिल्ह्यातल्या पाथर्डी तालुक्यात धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. अवघ्या 20 वर्षाच्या अमोल आठरे याने त्याचाच मित्र असणाऱ्या अविनाश जाधवचा धारधार कोयत्याने खून केला. आजूबाजूच्या परिसरात CCTV नसल्याने मर्डर कोणी केला याचा तपास 23 दिवसांपासून लागत नव्हता. या गंभीर प्रकरणात जिल्ह्याचे SP Rakesh ओला यांनी लक्ष घातल्याने आरोपीला बेड्या घालण्यात LCB पथकाला यश आलंय. अमोल आणि मयत अविनाश दोघे मित्र होते. अविनाश याला गांजा आणि दारू पिण्याचे व्यसन होते. मैत्री झाल्याने अमोल देखील गांजा आणि दारू पिऊ लागला. अविनाश हा अमोलकडे पैशांची सातत्याने मागणी करायचा. दोघांचेही एकमेकांच्या घरीसुद्धा जाणे येणे होते. अशातच 1 मे रोजी अविनाश याने अमोलच्या वडिलांना दूध विक्री करीत असताना शिवीगाळ करीत हातपाय तोडण्याची धमकी दिली आणि विक्रीसाठी आणलेले दूध सांडवून दिले. याचा राग आल्याने अमोलने अविनाशला याचा जाब विचारला तर त्यालाही देखील धमकी आणि शिवीगाळ करण्यात आली. मग चिडलेल्या अमोलने 4 मे रोजी रात्री 12च्या सुमारास अविनाशचे घर गाठले आणि घरून आणलेल्या उसाच्या कोयत्याने अविनाशवर सापासप वार केले आणि तिथून पळ काढला. या घटनेने परिसरात खळबळ उडाली होती. तपास लागत नव्हता. मग LCBच्या पथकाने गुप्त खबऱ्यांचे नेटवर्क वापरून अमोल आठरेच्या मुसक्या आवळल्या. पुढील तपास पाथर्डी पोलीस करीत आहेत. Godfather media, Pathardi.